राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विचारांचं साप्ताहिक असलेल्या साप्ताहिक विवेकमधून भाजपच्या कार्यशैलीवरती परखड भाष्य केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेससोबतची युती भाजप कार्यकर्त्यांना आवडलेली नाहीये. राष्ट्रवादीसोबतच्या युतीमुळे भाजप कार्यकर्त्यांच्या भावना या टोकाला गेलेल्या आहेत. विद्यमान राजकीय समीकरणांमुळे भाजपाचा कार्यकर्ता खचलेला नाही तर तो संभ्रमात आहे असं यामध्ये म्हटलंय. तर भाजपामध्ये नेता ते कार्यकर्ता घडण्याची पद्धत भाजपामध्ये राहिली आहे का असा सवाल सुद्धा अप्रत्यक्षपणे उपस्थित केलेला आहे. आयुष्याची अनेक वर्ष हिंदुत्व विचारांसाठी झिजवलेला कार्यकर्ता आजच्या वातावरणात आहे कुठं, स्वतः कार्यकर्त्यांच्या मनातील सवाल आहे असं सुद्धा यामध्ये म्हटलेलं आहे. तर नेमकं काय यात म्हटलं ते पाहूया. राष्ट्रवादी काँग्रेससोबतची युती भाजप कार्यकर्त्याला आवडली नसल्याचं या विवेक या साप्ताहिकात म्हटलेलं आहे. तर राष्ट्रवादी सोबतच्या युतीमुळे भाजप कार्यकर्त्यांच्या भावना या टोकाला गेल्याचा सुद्धा यात उल्लेख केलेला आहे. विद्यमान राजकीय समीकरणांमुळे भाजपाचा कार्यकर्ता खचलेला नाही तर तो संभ्रमात आहे. आयुष्याची अनेक वर्ष हिंदुत्व विचारांसाठी झिजवलेला कार्यकर्ता आजच्या वातावरणात कुठे असा सवाल सुद्धा या साप्ताहिकात उपस्थित केलेला आहे.
की तो महायुतीच्या लोकांचा प्रश्न आहे. ते ज्या अर्थी म्हणतात याचा अर्थ त्यांच्या विचाराचे जे घटक आहेत त्यांच्यात अस्वस्थता आहे असे स्पष्ट होते, यापेक्षा वेगळं काही नाही.
भाजपच्या राजकारणावरती महाराष्ट्रामध्ये प्रचंड नाराजी. ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष तोडले, ज्या पद्धतीने त्यांनी राजकीय जी एक सोन्याची झालर होती महाराष्ट्राला, कधी महाराष्ट्राच्या राजकारणात द्वेष, सूड, विद्वेष हे कधी नव्हतं, ते सगळं आलं महाराष्ट्राच्या राजकारणात. महाराष्ट्राच्या राजकारणात आपलेपणा होता, प्रेम होतं. म्हणजे विरोधी पक्ष नेत्याच्या घरी जायला, चहा प्यायला कधी कोणाला काही वाटत नसे. आता ना सत्ताधारी विरोधी पक्षांकडे येतात, ना विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यांकडे जातात. ही जी दरी पडली आहे ही महाराष्ट्राच्या हिताची नाही.
ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस घेतली, त्यावेळेस का टीका केली नाही? आता हार झाली लोकसभेमध्ये म्हणून अशा प्रकारची टीका करणं हे स्वाभाविक आहे. आता मला वाटतं की याचा अर्थ असा त्या महायुतीमध्ये सगळे काही आलबेल आहे असं मला दिसत नाही.
सुप्रिया सुळेंनी किंवा जितेंद्र आव्हाडांनी आपल्या घरात काय चाललंय, आपल्या पायाखाली काय जळतंय याची चिंता त्या ठिकाणी करावी. दुसऱ्याच्या घरात डोकावण्याची काय आवश्यकता आहे असं वाटत नाही. vivek saptahik आमच्या संघाचं भाजपला मार्गदर्शन दिशादर्शक असं साप्ताहिक आहे. त्यांच्या काही कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं, पक्षांच्या दृष्टीनं काही सूचना असतील तर निश्चितच त्या स्वागतार्ह मानून आणखी ताकदीनं या ठिकाणी भाजपचा कार्यकर्ता म्हणून आम्ही काम करू.